घरातील सदस्य शेतीच्या कामासाठी बाहेर गेले असता घरात भयंकर घटना घडली. अक्षरा अक्षय नाईक वयवर्ष 26 असं मयत झालेल्या नवविवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2 महिन्यापूर्वीच तिचा मळेवाड येथील अक्षय नाईक याच्याशी विवाह झाला होता. अक्षराचे माहेरचे नाव प्रतीक्षा परब होते. अक्षरा सोमवारी दुपारी तळवडे येथील दुकानात काम आटपून आपल्या माहेरी नावेली इथं आली होती. घरातील सदस्य शेतीच्या कामासाठी बाहेर गेले असल्यानं ती घरी एकटीच होती. सायंकाळी कुटुंबीय घरी परतल्यानंतर अक्षरा दिसली नाही. त्यामुळे त्यांनी तिचा शोध सुरू केला, मात्र उशिरापर्यंत तिचा शोध लागला नाही. मंगळवारी पुन्हा शोध घेण्यास सुरुवात केली असता तिचा मृतदेह घराशेजारील विहिरीत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यानंतर घटनेचा पंचनामा करून पंचांच्या उपस्थितीत मृतदेह विहिरीतून बाहेर काढून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. अक्षरा ही तळवडे येथील टेलरिंगचा व्यवसाय करत असे. विशेषतः दशावतार नाट्य कलाकारांचे कपडे ती शिवून देत असे. तिचं जीवन संपवण्यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. या घटनेमुळे नावेली आणि मळेवाड परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजता मळेवाड इथं सासरी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.